ज्यादा शानपणे किया तो समझा क्या? हाँ। तो राजा ने क्या सोचा, इन चार बेटियों में से जो सबसे ज्यादा बुद्धिमती होगी उसे ही अपना वो राजपट सौंपेगा. समझ गया?
आईला बरं झालं तो राजा आता इथं नाही, नाहीतर पोरींच्या घरी जाऊन आपल्याला भांडी घासायला लागली असती.
राजपट म्हणजे राजगादी. आलं लक्षात? ए इकडे इकडे, तूच ए बासक्या नाकाच्या बातका, पुढे चल, ये पुढं. तुझं कातड सोडतो का नाही बघ, ये पुढे इकडे चल. काय झालं रे? मी इथं कीर्तन सांगा उभा राहिलो, काय एवढं महत्वाचं बोलत होता?
अहो तेच की अभ्यासाचं.
अभ्यासाचं तू बर काय बोलत होता सांग.
अहो ते राजाला चार पोरी होत्या.
हा.
ह्यो इक्या मला म्हणला मला एकच भाऊ आहे, पण बाप वाटत नाही वारीस करेल तो.
कोणी काय रे? इकडे तुझ्या अख्ख्या वंशावळीची नसबंदीच करतो, ये इकडे चल, ये इकडे. हात पुढं कर. काय काय मांजरावाने आला दबकत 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 ना, चल तू रे, तुला लय मस्ती आहे तुला, लय मस्ती आहे तुला.
गुरुजी इथं मारू नका, फुटकुळी उठल्या.
हा अरे उठू दे की, फुटू दे की पाक. हा लय मस्ती आहे तुला, वयात आलास नाही तू. ए काय आलं रे? हा दात काढा, काय झालंय? निंतेच का आता? लगीन केलं तर 2 वर्षात पोरं होते ती. चल चल जागेवर. हा आता राजपट ह्या शब्दाचा अर्थ बघूया आपण. राजपट, राजपट मध्ये राज ज्यादा शानपणे किया तो समझा क्या? हाँ। तो राजा ने क्या सोचा, इन चार बेटियों में से जो सबसे ज्यादा बुद्धिमती होगी उसे ही अपना वो राजपट सौंपेगा. समझ गया?
आईला बरं झालं तो राजा आता इथं नाही, नाहीतर पोरींच्या घरी जाऊन आपल्याला भांडी घासायला लागली असती.
राजपट म्हणजे राजगादी. आलं लक्षात? ए इकडे इकडे, तूच ए बासक्या नाकाच्या बातका, पुढे चल, ये पुढं. तुझं कातड सोडतो का नाही बघ, ये पुढे इकडे चल. काय झालं रे? मी इथं कीर्तन सांगा उभा राहिलो, काय एवढं महत्वाचं बोलत होता?
अहो तेच की अभ्यासाचं.
अभ्यासाचं तू बर काय बोलत होता सांग.
अहो ते राजाला चार पोरी होत्या.
हा.
ह्यो इक्या मला म्हणला मला एकच भाऊ आहे, पण बाप वाटत नाही वारीस करेल तो.
कोणी काय रे? इकडे तुझ्या अख्ख्या वंशावळीची नसबंदीच करतो, ये इकडे चल, ये इकडे.
हात पुढं कर. काय का मांजरावाने आला दबकत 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 ना. चल तू रे, तुला लय मस्ती आहे तुला, लय मस्ती आहे तुला.
गुरुजी, इथं मारू नका, फुटकुळी उठल्या.
हा, अरे उठू दे की, फुटू दे की पाक. हा, लय मस्ती आहे तुला, वयात आलास नाही तू. ए काय आलं रे? हा, दात काढा काय झालंय? निंतेच का आता? लगीन केलं तर 2 वर्षात पोरं होते ती. चल चल जागेवर. हा, आता राजपट या शब्दाचा अर्थ बघूया आपण. राजपट, राजपट मध्ये राज गादी, कळलं का? ए ए ए ए होबला काय गेला, जाऊ दे, चला. वारीस, वारीस म्हणजे
अगं पल्ले थांब ना.
पल्ले ऐक ना ग, पल्ले थांब. तडकाफडकी अशी कुठं जाणार आहेस?
ऐकलं.
आणि काय सांगणार आहेस तिला?
सांगीन मला नाही शिकायची शाळा.
उद्या एखादा पोरगा बघून लग्न लावून देतील घरातले, मग काय करशील? सर म्हणलेत ना आपण मुली फक्त मुलं जन्माला घालायला असतो, मग त्यांना शिकून वर्गात पहिला नंबर काढून दाखव की.
असलं सर असेल तर लगीन केलेलं चांगलं नाही वे.
मग जा, कर जा.
अगं पण
राहू दे केवढा, नको आडू तिला, जाऊ दे.
आई आधीच म्हणत्या एवढंच वर्ष, मग पोरगा बघणार आहे. पोरासनी का कुणी नाही असं म्हणत, आपल्यासनीच का? आई शिकली नाही, रोज चुलीचा काळा धूर घशात जाऊ खोकला येतो. कवा कवा एवढ्या देखील रस्त्यात झोप लागत नाही. बाप झोप मोडती म्हणून दोन लाता घालून देवळात जाऊन झोपतो, मग तिला दवाखान्यात नेत नाही. दररोज लोकांच्या वरातली वजवच नाक दुखतं ग तिचं. दर 2 दिवसांना अंग तापाने फडफडत. त्यात बी स्वयंपाक, कपडे, भांडी आहेतच. बाजारा दिवशी तर गपचूप कोण घेतली ज्वारी कोण बाजार करते, ती बी संपत आले. बाप जेवढ्याच्या ताटावर मटण नाही म्हणून उठून जातो, पण चटणी भाकरी कुठं आणली विचारत नाही. फक्त ते शिकली नाही म्हणून तिला असल्या घरात दिले. शाळेत जात नाही तर लगीन करा एवढंच होतं तिच्या आईच्या डोक्यात. कुणाशी बी कर पण लगीन कर. मग काय केलं?
एक दिवस सुद्धा सुखाने जगली नाही ग ती, आणि म्हणून मला शिकवती. मी काहीतरी करीन असं वाटतंय तिला. पण ही असली माणसं आपल्याला आपली लायकी दाखवतात रेशमी.
मग आपण बी त्यांना त्यांची जागा दाखवायची. जर आपल्याला शिकवणारं शिक्षकच आपल्यावर असं वागायला लागलं तर आपल्या आई बापांना कोणाच्या भरोशावर पाठवायचं?
आपण काय करणार पण? आपलं कोण ऐकणार आहे?
मुख्याध्यापक सर.